आणि ही प्रत ही प्रत जी आहे ती ओरिजिनल इथे एक आहे आणि दुसरी मंत्रालयात आहे. ओरिजिनल जी जी कांबळेंनी स्वतःच्या हाताने काढलेली आहे.
काय बाळासाहेब ठाकरेंच्या मिसेस मीनाताई ठाकरे मातोश्रीवर जे त्यांचा फोटो आहे ते यांनी पण बसवलेला.
हां हां
आणि स्वतः बाळासाहेब ठाकरे त्यांना भेटण्यासाठी गेले होते.
ओके, म्हणजे तो वही जी हां.
त्यावेळेला त्यांचं घर जुनं होतं, त्यांनी म्हणजे इथं जुनं ते म्हणजे मला त्याच्याशी नाही, मला तू कसं आहे हे मला बघायचं म्हणतात ते मी इथं आलो म्हणजे.
कैलासगडाची स्वारी मंदिर कोल्हापूर. तर हे अडीच टनाचं प्युअर पितळेचा नंदी आहे मंदिर. आम्ही आता आत आलेलो आहे.
एक मिनिट. मंदिरातून आत येताना मंदिराचा आकार जो आहे धनुष्यबाण आकाराचा आहे.
बरोबर.
मंदिराला जे बांधकाम केलं ते मंदिर आठ महिन्यात पूर्ण केलेलं आहे आणि बांधकाम चालू होण्या अगोदर बांधकाम पूर्ण झाल्याची तिथं तारीख सांगितलेली आहे त्यांनी,
बर.
इथं लिहिलेली आहे. आणि ते ह्या मंदिराला जो दगड वापरला आहे हा ज्योतिबाच्या डोंगरावरचा आहे. हा जो नंदी आहे तो दीड टनाचा नंदी आहे ब्रासमधला, पंधराशे किलोचा.
अच्छा.
या दोन्हीच्या समायत साडेसातशे किलो साडेसातशे किलोचे आहे.
ओके. पण ह्या पण म्हणजे असं दिसताना वाटत असेल की बनवलेले आहेत किंवा दुसऱ्या धातूच्या, पण हे हे हा पण धातू आहे पितळेचंच आहे दोन्ही.
ॲक्च्युली बनवलेलेच आहे पितळाचा, पूर्ण पितळ.
बरोबर.
या या हा जो कासव आहे नव्वद किलोचा कासव आहे.
वा, पूर्ण पितळेचाच.
या इकडे तुम्ही ऐका, तुम्ही आता ज्या मंदिरात उभा आहे त्या मंदिराचं नाव आहे कैलासगडची स्वारी. हे शिवशंकराचं मंदिर आहे.
हं.
वरती जे पिंड आहे ती स्वयंभू जागृत आहे. त्या पिंडीवर जे नाग आहे एकोणीसशे बहात्तर साली श्रावण महिन्या सोमवारी इथं अभिषेक चालू असताना पाच ते सहा फूट लांबीचे शेषनाग आले आणि त्या पिंडीवर बसले.
बरं. हं. हं. हं.
हे शेषनागवर
हां, हां, हां.
अच्छा, तर त्यांनी चित्रात पण रेखाटलेलं आहे तसं.
हां पिंडीवर बसल्यानंतर कळसातलं जसं
हं.
पिंडीवर बसल्यानंतर कळसातलं जसं पाणी पडेल तसं ती वरच्यावर घेत होते. असा त्यांचा कार्यक्रम एक तास चालू होता. आलेले सगळ्यांनी बघितलं, पण गेल्याला कोणी बघितलं ते इथंच. त्याच्या पाठीमागे जे छत्रे आहे दिसते का, ते मोहरम पिराचं देवस्थान, इथं पीरही बसला जातो.
हम्म.
कैलासगडची स्वारी, शंकरांच्या गडावरची ती स्वारी.
ओके.
हे सगळे जे फोटो आहेत हे सगळे हँड पेंटिंग केलेले आणि ज्यांनी हँड पेंटिंग केले त्यांचं नाव आहे जी कामत, गोपाळ बळवंत कामत, तिकडे गेलेले.
हां, या इकडे.
हे पण चित्र त्यांनीच रेखाटलेलं आहे, जी कांबळे,
सगळी स्वतःचं चित्र स्वतः काढलेलं ते.
गोपाळ बळवंत कांबळे.
तुम्ही इकडे बसा जरा. ह्या साईडला, इकडे या इकडे.
जी कांबळे.
होळी पौर्णिमेला इथं मोठा उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या ह्याच्यात यांच्या अंगात जी स्वारी येते शंकरांची, ज्या ती स्वारी येते तेव्हा ते अशी दिसले जातात.
हम्म.
या इकडे. हा बघितला?
हम्म, हम्म.
हां, ते अजून ते आहेत.
तो त्या अशा. हम्म.
आज त्यांचं वय त्र्याण्णव वर्षाचं आहे.
हो हो हो.
हां, छत्रपती शिवाजी महाराजांची ओरिजिनल प्रिंट महाराष्ट्रात फक्त दोनच ठिकाणी, एक इथं आणि दुसरा मंत्रालयात, बाकी इतर ठिकाणी आहे. ज्यावेळी शिवाजी महाराज सुरत लुटण्यासाठी गेले होते त्यावेळी तिथे एका डच चित्र फक्त त्याला स्केच केलं होतं आणि स्केच केली जी प्रिंट होती ती हॉलंडमध्ये एका म्युझियममध्ये ठेवली होती. ती प्रिंट मागवून घेतल्यानंतर त्याला जो कलर दिला ते जी कांबळे.
हम्म. हो हो हो.
या इकडे.
कळलं का तुला? ही हँड प्रिंट, ही हँड आहे ना? हँड प्रिंट आहे.
मग हा शंकरांचा फोटो जर तुम्ही बघितला, जर तुम्ही त्या कोपऱ्यात वरून त्या फोटोला बघितलं त्यांची बॉडी तिकडे फिरलेली दिसेल आणि परत जर तुम्ही इकडे बघत आलात तुम्हाला आहे त्या स्थितीत दिसेल.
हम्म.
या इकडे कॅमेरा लावून देतो.
तिकडनं पण बघा, तिकडनं पण.
या इकडे कॅमेरा मोबाईल जाऊ दे पुढे, जाऊ दे दरवाजामध्ये. या इकडे,
<laughs>
या इकडे. आज जो शंकर महादेवांचा जो फोटो आहे त्याला आपण अमृत मंथन किंवा समुद्र मंथन म्हणतो. ज्यावेळी शंकर महादेव जे विष घेत होते त्या विषाचं नाव आहे हलाहल.
हला हला हला.
ते विष एवढं जबरदस्त होतं की कोणत्याही देवदेवतेने घेतलं नाही, घेतलं ते फक्त शंकर महादेवाने घेतलं. आणि ते असं घेतलं की त्यांनी पोटात घेतलं नाही किंवा बाहेरही फेकलं, फक्त कंठात घेतलं, म्हणून त्यांचा कंठ निळा झाला आहे आणि
कंठात.
निळकंठ.
आपण त्याला निळकंठ म्हणतो.
बरोबर.
त्याच्या पाठीमागे जो नाग आहे तो नाग देखील त्यांच्यापासून दूर फेकला गेलेला आहे.
हम्म.
याला कारण त्या नागाला देखील ते विष सहन न झाल्यामुळे ते बाहेर फेकले गेलेले आहे.
हम्म. हो हो. बर बर.
इकडे बघा, रायगडला शिवाजी महाराजांची समाधी आहे, दिसले का?
बरोबर.
हां, त्या समाधीवर त्या समोर बरोबर जगदेश्वर महाराजांचं मंदिर आहे. ज्यावेळी शिवाजी महाराज सोळाशे ऐंशी साली वारल्यानंतर त्यांना जो अग्नी दिला ती वेळ होती सूर्यास्ताची, सूर्य मावळत असणं, सूर्याची किरण त्यांच्या समाधी पडलेले आहे. एक किरण जगदेश्वर महाराजांच्या मंदिरावर आहे आणि किरणांच्या त्याबरोबर तुम्हाला शिवाजी महाराज दिसतात. दिसले का?
बरोबर.
दिसले दिसले.
हां, या येतात.
कसं काय काढलं?
भगवद्गीता महाभारत विष्णू नारायण आपल्याला बघायला, श्रीकृष्णाने अर्जुनाचा जो रथ आहे पूर्णपणे आपल्याला रस्ता तिरका आहे.
बरोबर.
तुम्ही जसं बघत पुढे जाल तसा तो रथ फिरला जाणार.
जाऊ तिकडं पूर्णपणे बघा, कॅमेरा तिथपर्यंत जाऊ दे, त्या दरवाजापर्यंत जाऊ दे पूर्ण, याच दरवाजापासून.
पाटाकडचं फक्त.
हा रथ पूर्णपणे तिकडे फिरलेला आहे आणि रथाचे गाभे वाढलेले दाखवलेले आहे का?
हम्म. हम्म.
हां, या इकडे पुढे, या इकडे.
आणि
रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी,
हम्म.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. वरती शिवाजी महाराज बसले. शिवाजी महाराजांना दोन मुलं आणि एक मुलगी. शिवाजी महाराज दोन मुलांचे नाव आहे, एक संभाजी आणि दुसरा राजाराम महाराज. शिवाजी महाराजांची मुलगी, तिचं नाव आहे शकुंतला. शिवाजी महाराजांनी आठ पत्न्या, पण ॲक्च्युली सात पत्न्या दाखवली, कारण संभाजी राजांची आई वारल्यामुळं ती दाखवली गेली नाही.
हम्म.
साप दाखवलेले, प्रत्येक हातात निरंजन आहे.
हो.
त्या निरंजनाचा उजेड हात असा केल्यामुळे नाकापासून वर कपाळावर सावली दाखवलेली आणि नाकापासून खाली तोंडावर उजेड दाखवलेला दाखवले ना.
हम्म. हो.
जिजामाता बसतात खाली, जिजामाता तुमच्याकडे बघतात, बाकी तर कोणीही बघत नाही.
हम्म. हो.
तुम्ही कोणत्याही अँगलनं बघा, झिरो अँगलनं बघितला तरी ते तुमच्याकडे बघतात.
हम्म.
कसंही बघा तुम्ही.
आणि हे सर्व पेंटिंग जी कांबळे यांनीच काढलेले आहेत.
हे सगळे जे गीत गाय पत्थरूने, मुघले आझम, नवरंग, झनक झनक पाहिले या पिक्चरचे त्यांनी त्यावेळी पोस्टर केली.
जी कांबळ्यांना दाखवा. हम्म.
फक्त लोक पोस्टर बघण्यासाठी येत होते, पिक्चर बघायला.
वा.
जी कामं हे नास्तिक होते, देवाला मानत नव्हते.
बर.
हां, ज्यावेळी इथं फोटोची गरज होती त्यावेळी त्यांनी स्पष्ट ध्यान सांगितलं, ते म्हणजे मी फुकट काम करत नाही म्हणून ते.
हम्म.
मग एक वेळ अशी आली, ते जेव्हा त्यांच्या घरी गेले होते त्यावेळी त्यांना दोन ते तीन वेळा ध्यान सांगितल्यानंतर महाराजांनी सांगितलं, आता परत जायचं नाही, ते उद्या सकाळी आपल्या दरवाजा येतो.
हम्म.
आणि तसं झालं. ज्यावेळी त्यांचं विधी आटोपल्यानंतर त्यावेळी दरवाजा उघडला गेला.
हम्म.
दरवाजा उघडल्यानंतर त्यांनी इथून जे मोगऱ्याच्या फुलाचा वास जे सोडला ते त्यांच्या घरी गेला होता आणि ते वासाच्या रूपाने ते परत परत इथं आले.
हम्म.
इथं आणि ते बाहेर थांबले. त्याच्याबरोबर ते सहकारी होते, फक्त ते एकटेच आत आले. आत आल्यानंतर त्यांनी जे त्यावेळी मंदिर जुनं होतं, पालापाचोळा हा हे घर साफ करत असताना त्यांचा हात ते शाळीग्रामला लागला आणि त्या शाळीग्रामला हात लागला तर ते शाळीग्राम असंच मऊ झालं.
हम्म, हम्म, हम्म.
हां, मग ते उलटले गेले.
मऊ झालं. हम्म, हम्म.
हां, ओरडल्यानंतर त्यांच्या संबरोबर जे लोक आले होते ती देखील आत आले, त्यांना वाटलं काय ते झालं म्हणतात, ते बघायला गेले तर त्यांनाही ते प्रत्यय आल्यामुळे नंतर मग त्यांनी मान्य केलं किंवा इथं काहीतरी आहे.
हम्म हम्म म्हणजे त्यांना स्वतः अनुभव आला दैवी शक्तीचा इथं.
अनुभव आला. बरोबर,
जणू काय देव म्हणतच होते की आमच्या इथं चित्र काढा म्हणून, आमच्या मंदिराला तुम्ही चित्र.
सत्य आहे.
हो.
हां, घडलेली गोष्ट.
आणि ही प्रत ही प्रत जी आहे ती ओरिजिनल इथे एक आहे आणि दुसरी मंत्रालयात आहे. ओरिजिनल जी जी कांबळेंनी स्वतःच्या हाताने काढलेली आहे.
काय काय बाळासाहेब ठाकरेंच्या मिसेस मीनाताई ठाकरे मातोश्रीवर जे त्यांचा फोटो आहे ते यांनी पण बसवलेला आणि स्वतः बाळासाहेब ठाकरे त्यांना भेटण्यासाठी गेले होते.
हां हां ओके. म्हणजे तो वही जी हां.
त्यावेळेला त्यांचं घर जुनं होतं, पण त्यांनी म्हणजे इथं जुनं आहे, ते म्हणजे मला त्याच्याशी नाही, मला तू कसं आहे हे मला बघायचं म्हणतात ते मी इथं आलोय मध्ये.
तर कैलासगडची स्वारी या मंदिरात तुम्ही आत्ता बघितलं की ह्या चित्रांच्या मागे काय काय गोष्टी आहेत. हे तर सरकारमान्य शिव शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं ओरिजिनल चित्र आहे, जे सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये वापरतो आपण. हा राज्याभिषेकाचा चित्र आहे. तर मागं मेघडंग डमरी दिसते आणि त्यानंतर हे भगवद्गीतेतलं उपदेश देतानाचं चित्र. तर हे तेव्हा एकोणीसशे I think नव्वद साली काढलेलं आहे हे चित्र. हे चित्र एकोणीसशे नव्वद साली काढलेलं आहे दोन्ही.
एकोणीसशे नव्वद साली
आणि हे जे आहे ते एकोणीसशे सत्तरचं आहे, मार्चमधलं.
हे जे फोटो काढले फक्त नऊ दिवसात फोटो तयार केला आहे आतला शंकर महादेवांचा वीस वाजता
कोणता? अच्छा, शंकर महादेवचा हाला ते विष पितानाचा.
नऊ दिवसात हे फोटो तयार केलेला आहे.
वा, हो.
काय जादू होती.
इमॅजिनेशन बघ ना, ते जसं सांगत होते की
म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललं असेल, आपण चित्र रेखाटताना त्यांच्या डोक्यामध्ये काय आलं असेल आणि त्यांनी ते रेखाटलं असेल.
होय होय. आता हे समाधीचं बघ, छत्रपती शिवाजी महाराजांचं. संध्याकाळची वेळ होती.
ते त्यांच्या हा
अहो यांचीच ताकद होती ना, आणि
शिवाजी
हा
हम्म.
म्हणून त्यांनी हे केले.
बरोबर.
ही ताकद महत्वाची आहे.
ह्यात काय त्यांनी सांगितलेलं आहे की संध्याकाळची वेळ होती, तर ते चित्र कसं काढलेलं आहे बघ. सूर्यकिरण येत आहेत, सूर्यकिरण समाधीवर जात आहेत आणि एक किरण आहे ते जगदीश्वरच्या मंदिरावर होते आणि त्याच्या मागं शिवाजी महाराजांचा भास होतोय. म्हणजे असं चित्र ते रेखाटलेलं आहे त्यांनी.
आतल्या बाजूला
म्हणजे three D type, three D.
सगळे हाताने ते थ्रीडी नाही आहे, बाकी सगळे थ्रीडी.
नाही, ते कल्पना बघ त्याच्या मागं कशी आहे असं हे सांगतोय.
एक दोन तीन.
फोटो काढ.
त्याच्यामध्ये शाहू महाराजांचं पण आहे.
हम्म.
ते ना, ते पण त्यांनीच
हे शिव छत्रपती महाराज
ओरिजिनल हे साडेसात
काढलंय.
हे जे आहे, हा फोटो बघा कसा आहे, त्या ऐतिहासिक वरचा वरचा तो देखील त्यांनी काढलेला आहे.
कसं काय काढलं असेल त्यावरती?
हो,
डोळ्यामधले भाव कसे आणले असतील?
मामा, thank you so much एवढी छान माहिती दिल्याबद्दल. आपलं नाव पण सांगा आणि तुम्ही ह्या सेवेत किती वर्ष आहे इथे?
लक्ष्मण जाधव. मी आता चार चार पाच वर्षे झाली.
हो, आणि हे मंदिराचे पुजारी म्हणजे विठ्ठलराव शंकरराव जाधव,
जाधव
ते तुमचे बंधूच आहेत, म्हणजे तुमच्या कुटुंबाकडे हे मंदिर आहे,
आमच्या कुटुंबात हे मेन आहे, हे मेन आहे.
ते बंधू आहेत मेन. हां,
अध्यक्ष देखील आहे आणि सगळं जे आहे ते यांच्याकडे.
खूप छान वाटलंय, खूप प्रसन्न वाटलं, खूपच सुंदर झालं.
तर ही माहिती तुम्ही ऐकला आत्ता आणि इवन तुम्हाला मंदिर बाहेरून दाखव दाखवतो. रिसेंटली त्याचं मस्त रिस्टोरेशन झालेलं आहे, रिनोव्हेशन झालेलं आहे. हे एंट्री कमान आहे, इकडनं सरळ गेलं की पी टी एम मंडळ लागतं आपल्याला. आणि हा अच्छा, हे मंदिर आहे कैलासगडची स्वारी मंदिर, इतकं सुंदर आहे. आणि इकडं गेले की प्रायव्हेट हायस्कूल, खाऊ गल्ली, शाहू मैदान असं येतं आहे.
मम्मी आली. ये इकडे, ये लवकर इकडे.